अहंकार कधीही टिकत नाही, एक ना एक दिवस तो नष्ट होतो. मी राहीन नाहीतर देवेंद्र फडणवीस राहतील अशी भाषा बोलणाऱ्या उद्धव ठाकरेंचा अहंकार काल गळून पडल्याचं आपण सगळ्यांनीच पाहिलंय. काल ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले आणि त्यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यानच त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्यावा अशी मागणी सुद्धा केली आहे. आता आज हरल्यानंतर त्यांना सावरकर, हिंदुत्व आठवतंय, ते पूर्णतः कन्फ्युज्ड आहेत अशी टीका भाजपचे आमदार राम कदम यांनी विधानभवन परिसरामध्ये प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना केली. यावरूनच शिंदे गटामध्ये असलेल्या कट्टर शिवसैनिकांना सुद्धा ही भेट रुजलेली नाहीये हे स्पष्ट होतंय. देवाभाऊंची घेतलेली भेट एवढी चर्चेत का येते, ह्या मागे पवारांची कोणती खेळी आहे, जाणून घेऊयात सविस्तरपणे ह्या व्हिडिओतनं. सध्या महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे आणि ह्यातच राजकारणाला उधाण आलंय. वास्तविक नागपूरचं अधिवेशन या ना त्या कारणावरनं कायमच चर्चेतच असतं. 2019 पासनं महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ही पूर्णपणे बदलली आहे. हयातभर विरोधात असणारे एकत्र येतात आणि सत्तेचं फळ चाखायला लागतात, तर त्यांच्याच विरोधात नाराज गटाला एकत्र करून विरोधातले लोक पुन्हा सत्तेवरती बसतात. हे आपण चांगलंच बघितलंय. महाविकास आघाडीचं सरकार असताना 2022 मध्ये मूळ शिवसेनेतनं एकनाथ शिंदेंनी बंड करत भाजपासोबत सरकार स्थापन केलंय. या शिवसेना फुटीला देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत अशी टीका उद्धव ठाकरेंनी केलेली होती. शिवसेना फुटीनंतर शिवसेना पक्षाचं नाव, धनुष्यबाण चिन्ह ह्यासाठी ठाकरे गटानं मोठा संघर्ष सुद्धा केलाय. अजूनही कोर्टामध्ये हे प्रकरण सुरूच आहे. पण शिवसेना फुटीसाठी जर कारणीभूत आणि जबाबदार कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत असं ठाकरे गटाकडनं वारंवार सांगण्यात आलंय. फडणवीसांवरती तोंडसुख घेतल्याशिवाय उद्धव ठाकरेंची कुठलीही सभा पूर्ण होत नव्हती. त्यांच्या शरीरावरती व्यंग, त्यांच्या कुटुंबावरती व्यंग, खोचक टोमण्यांमधनं ते कायमच फडणवीसांना लक्ष्य करायचे. नाराज असलेल्या एकनाथ शिंदेंवरील राग त्यांनी फडणवीस यांच्यावरती काढला. अगदी टोकाचं विधान म्हणजे एकतर फडणवीस तू राहशील किंवा मी राहील. आता त्यांची बदललेली भूमिका आणि घेतलेली फडणवीसांची भेट अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती स्मित झळकून गेली आहे. यात महत्त्वाचा चेहरा होता तो एकनाथ शिंदेंचा. बंडानंतर एकनाथ शिंदेंची पाठराखण करणारा गंभीर नेता देवेंद्र फडणवीस हेच होते. एकनाथ शिंदेंनी ह्या भेटीनंतर नागपुरात बाईट दिली. ह्यावेळी ते म्हणाले की खूप चांगली गोष्ट आहे की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले. सगळे विरोधक सत्ताधाऱ्यांना भेटतातच, मुख्यमंत्री सुद्धा प्रत्येकाला भेट देतात. हे चित्र पाहिलं की काही दिवसांपूर्वी टोकाची टीका करणारे देवेंद्र फडणवीस यांना संपवण्याची भाषा करणारे, सत्ता आल्यावरती तुरुंगात टाकण्याची भाषा करणारे, सरकार आल्यावरती तुम्हाला तुरुंगात टाकू असं म्हणणारे, 2019-20 मध्ये त्यांचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस आणि माझ्या विरोधात कट कारस्थान करणारे, कारस्थान रचून आम्हाला तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न करणारे आता काय करतायत ते बघा. लोकसभेतील विजयानंतर विधानसभेत आमचाच शिक्का वाजेल अशा भूमिकेत महाविकास आघाडी होती.
निवडणूक प्रचाराच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावा याबद्दल संजय राऊत आणि दस्तूर खुद उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीकडे मागणी सुद्धा केलेली होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून घोषित करावं हे प्रचाराच्या वेळी ठरवणारे नेते आता महायुतीच्या दणदणीत विजयानंतर मावळलेत. विधानभवनात विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी लागणारे किमान संख्याबळ हे सुद्धा जमत नसल्यामुळे विरोधी पक्षनेते पद महाविकास आघाडीतर्फे उद्धव ठाकरे गटाला देण्यात यावं अशी मागणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली असं दिसतंय. विरोधी पक्षनेते पद देताना काही कायदेशीर बाबींची पूर्तता होते का हे पाहण्याचं काम विधानसभा अध्यक्षांकडे असतं, त्यामुळे यावरती निर्णय काय होईल हे येणाऱ्या काळामध्ये दिसेलच. पण ह्या भेटीची चर्चा होण्यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीचा फोटो. सोफ्यावरती देवेंद्र फडणवीस हे त्यांच्याच अंदाजात बसलेले दिसत आहेत, तर उद्धव ठाकरे मात्र काहीसे नरमलेले. यानंतर फोकस करण्यासारखी दुसरी गोष्ट म्हणजे ज्या उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी आणि भाजपवरती सडकून टीका केलेली होती त्याच पक्षाचे पाईक देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदींच्या फोटोतील पायाशी हे दोघं नेते बसल्याचं दिसतंय. यावरनं अनेक राजकीय तर्कवितर्क सुद्धा लढवले जात आहेत. ठाकरेंचं महाराष्ट्रातलं वजन कायम आहे, त्यामुळे भाजपसोबत जर का ते गेले तर भाजपला महाराष्ट्रामध्ये मोठी संधी येणाऱ्या काळामध्ये मिळेल, यात काही वाद नाही. या भेटीनंतर कुठल्या सकारात्मक गोष्टी ठाकरेंच्या बाजूने भाजप संदर्भात करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.